Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. गोकुळ शुगर एकशे बत्तीस कोटींचं कर्ज, युनियन बँकेकडे ना दस्त ना जागा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मोठे कर्जदार आणि राजकारणी मंडळी मोठ्या बँकांना बँक अधिकाऱ्यांच्या संगनमताने कशा टोप्या घालतात याचं मूर्तिमंत उदाहरण आज या बातमीच्या माध्यमातून आम्ही देत आहोत. अक्कलकोट तालुक्यातील गोकुळ शुगर या बदनाम झालेल्या कारखान्याला युनियन बँकेसह चार बँकांनी मिळून तब्बल एकशे बत्तीस कोटी रुपयांचं दिलेलं कर्ज थकीत झालं आहे. ज्या काही प्रॉपर्टी बँकांनी गहाण म्हणून घेतल्या आहेत त्या कोणी विकत घेऊच नये अशी अवस्था बँक अधिकाऱ्यांनी केली आहे. या गोकुळ शुगरच्या थकबाकी प्रकरणी बँकेने सिद्धाराम म्हेत्रे तसेच गोकुळ शुगरचे दत्ता शिंदे, बलभीम शिंदे यांच्या कुटुंबियांच्या काही मालमत्तांचा लिलाव येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. यापोटी युनियन बँकेच्या मंगळवार पेठ शाखेने कर्ज दिले असून त्यासाठी रेल्वे लाईन परिसरातील दत्ता बलभीम शिंदे यांचा सिटी सर्वे क्रमांक त्र्याऐंशी एक्क्याण्णव ऑब्लिक चार ऑब्लिक चार हा आठ गुंठ्यांचा रिकामा प्लॉट तारण म्हणून घेतला आहे. या प्लॉटचा ओरिजिनल दस्त बँकेकडे नाही. प्लॉटचे कागदावर पजेशन असले तरी फिजिकल पजेशन बँकेकडे नाही. या प्लॉटला जाण्यासाठी रस्ता नाही. शिवाय हा प्लॉट नक्की कोणता आहे हे देखील या शाखेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना माहीत नाही. काही विचारलं तरी आमच्या मुंबई शाखेला विचारा अशी उडवाउडवीची उत्तरं हे अधिकारी देत आहेत. त्यामुळे आजवर दोन वेळा लिलाव होऊन तिसऱ्यांदा लिलाव झाला तरीही टायटल क्लिअर नसल्यामुळे आणि सगळी गोंधळाची परिस्थिती असल्यामुळे हा अगदी मोक्याच्या ठिकाणी असलेला प्लॉट घ्यायला कोणीही पुढे येत नाही. यामध्ये बँक अधिकाऱ्यांनी मलिदा लाटून तो प्लॉट विक्री होऊच नये अशी व्यवस्था केल्यामुळेच हा सर्व व्यवहार संशयाच्या भोवऱ्यात आहे. गोरगरिबांना बँक साधे एक लाखाचे कर्ज कागदपत्राशिवाय देत नाही, मात्र साखर कारखान्यांनी तसेच बड्या नेत्यांची कर्जे अशा स्टाईलमध्ये असतात. त्यामुळे ज्या ज्या बँकांनी अशी मोठी कर्ज मनमानी पद्धतीने दिली आहेत त्या अधिकाऱ्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. गेल्या तीन दिवसांपासून इन्कम टॅक्सचे शंभर अधिक अधिकारी Solapur शहरात ठाण मांडून ते छापेमारी केलेल्या व्यापाऱ्यांची चौकशी सुरूच. Solapur ते मुंबई हे स्टार एअरचे विमान तांत्रिक कारणामुळे काल अचानक Solapur ला न आल्यामुळे सदुसष्ट प्रवाशांची झाली गैरसोय. ऑनलाईन ठकसेनाने Solapur आतील एका चौऱ्याहत्तर वर्षीय ज्येष्ठ महिलेला त्रेचाळीस लाखांचा घातला गंडा. डिजिटल अरेस्टची भीती दाखवली, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Solapur आतील स्वयं अर्थसहाय्यित शाळांची सखोल चौकशी, आमदार प्रशांत बंब विधानसभेत मुद्दा मांडणार. उजनी धरण काठावर येऊ लागले विविध पक्षी. थंडीच्या दिवसात पक्षीप्रेमींसाठी सुरू होत आहे नवीन पर्वणी.
Lords ply laminates सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lam, sky lam, Bravio, Derby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अकलूजमधील सावकार राजेंद्र तुकाराम लोहार याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. पाच आणि सहा डिसेंबर रोजी युरोपमध्ये होणाऱ्या रोबोटिक्स इंटरनॅशनल स्पर्धेसाठी पुणे जिल्हा परिषद आणि महापालिका शाळेतील अकरा विद्यार्थी होणार सहभागी. राज्यभरात साखर आयुक्तांनी एकशे त्र्याण्णव साखर कारखान्यांना दिले गाळप परवाने. अडतीस कारखान्यांनी अजूनही एकशे चाळीस कोटी रुपयांची शेतकऱ्यांची एफ आर पीची रक्कम दिली नाही. मात्र एफ आर पी दिली नसली तरीही गाळप परवाने अडवू नका अशी शासनाने दिली तंबी. आठवडाभर हुडहुडी भरल्यानंतर आता राज्यभरातील थंडी उद्यापासून होणार कमी. नऊ ते अकरा जानेवारी दरम्यान गोव्यातील पणजी येथे होणार शोध Marathi मनाचा हे जागतिक Marathi संमेलन. नेरूळमधील शिवरायांच्या पुतळ्याचं आज होणार अनावरण. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण. पार्थ पवार यांच्या मुंढवा परिसरातील वादग्रस्त भूखंड विक्री प्रकरणी शीतल तेजवाणीची सहा तास चौकशी. आज पॉवर ऑफ अटर्नी देणाऱ्या दोनशे पंच्याहत्तर जणांचा पोलीस घेणार जबाब. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन नियमावली. आमदार खासदार यांच्याशी आदराने सौजन्यानं वागण्याच्या सूचना. आमदार खासदार आल्यास कर्मचाऱ्यांनी त्यांचं ऐकावं तसेच नम्रपणे राहण्याच्या सूचना. पुण्याहून कोकणात फिरण्यासाठी निघालेल्या तरुणांची मोटार ताम्हिणी घाटात रायगड हद्दीतील धोकादायक वळणावर पाचशे फूट खोल दरीत कोसळली. सहा जण ठार.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या Solapur आत. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, aura, grand I ten Nios गाड्या सी एन जीमध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी ह्युंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Eknath Hirak वर्ष उपक्रम. राज्यातील कीर्तनकारांचा उतरवणार विमा. सहाशे जणांना पाच लाखांचे सुरक्षा कवच. राज्य सरकारच्या अडचणी वाढल्या. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा ओलांडली. निवडणुकांवर प्रश्नचिन्ह. नाशिकमध्ये आफ्रिकन स्वाईनचा संसर्ग. वराहांना खायला न घालण्याचे आदेश. दहा किलोमीटर परिसर निगराणीत राहणार. अनिल अंबानींकडील चाळीस हजार एकशे पंच्याण्णव कोटींची कर्जे थकली. पुणे, मुंबईसह देशभरातील आणखी चौदाशे कोटींच्या मालमत्तेवर ईडीने आणली टाच. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांची तेवीस नोव्हेंबर रोजी निवृत्ती. न्यायमूर्ती सूर्यकांत हे भारताचे पुढील सरन्यायाधीश असतील. चोवीस नोव्हेंबर रोजी घेतील पदभार.
Kia. Movement that inspires.
एकोणीस ते तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान होणाऱ्या पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस या आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेत पस्तीस देशांचे प्रतिनिधी होणार सहभागी. मच्छीमारांना आता बारा नॉटिकल मैलाच्या बाहेर जाऊन करता येणार मासेमारी. केंद्र शासनाचा हिरवा कंदील. पंतप्रधान नरेंद्र मोदी जोहान्सबर्गला रवाना. जी ट्वेंटी शिखर परिषदेत मोदी होणार सहभागी. भारत अमेरिकेकडून घेणार सातशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची शस्त्रास्त्रे. भारताने रशियाकडून तेलाची खरेदी कमी केल्यामुळे आता अमेरिका भारतावरील आयात शुल्क पंधरा टक्क्यांवर आणण्याची शक्यता.